आकाश भरारीच्या रसिका प्रेक्षकांना नमस्कार. मंडळी, आज आपण अशा गृहस्वामींना भेटत आहोत जिने लहानपणापासून खडतर प्रवास केलेला आहे. आजच्या गृहस्वामिनीचं नाव आहे नेहा सुधीर साठे. हाय नेहा.
हाय.
तू मूळची कुठली, तुझं शिक्षण काय आणि तुझा प्रवास सांगा मला.
माझा जन्म परभणीमध्ये झालेला आहे. माझं मूळ गाव पण परभणीच आहे आणि माझं सासर आहे ते कोल्हापूर, पन्हाळा तालुका. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालंय. त्यानंतर पण आता अजून शिक्षण चालूच आहे लग्नानंतर पण.
मी असं ऐकले तुझा बालपणीचा प्रवास हा खडतर होता, त्याबद्दल काय सांगशील?
हो, बालपणीचा प्रवास म्हणजे घरची परिस्थिती, आई-वडील अशिक्षित असल्यामुळं चांगलं काम कुठे मिळत नव्हतं. रोजमजुरी करूनच त्यांनी आम्हाला सगळं शिक्षण आमचं केलं. त्यानंतरनं चांगल्या घरामध्ये त्यांनी ह्यांना चांगलं घर मिळावं, नवरा निर्व्यसनी असावा किंवा शिक्षित असावा, शिक्षित घरामध्ये जावं म्हणून सुरुवातीपासून त्यांनी लहानपणापासून आम्हाला आत्तापर्यंत सगळं छानच म्हणजे दिलेलं आहे बालपण. पण तरी पण परिस्थितीच्या मानाने विचार केला तर आम्हाला पाहिजे तशा गोष्टी सगळ्या मिळाल्याच नाही. शिक्षणाच्या बाबतीत पण नाही आणि बाकी इतर गोष्टीत पण नाही.
लहानपणी तुला शिक्षणासाठी कुणीतरी शिक्षकांनी मदत केलेली आहे, त्यांच्याबद्दल मी ऐकले, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
मी ज्यावेळी 5वीला जिल्हा परिषद शाळेमध्ये गेले, म्हणजे तिथं ॲडमिशन घेतलं 5वीमध्ये असताना. त्यावेळी तिथं मी 8वीला गेले त्यावेळी एक म्हणजे नवीन एक सर आले होते, एकनाथ घुले सर. म्हणजे त्यांचा सहवास खूप चांगला होता. त्यांनी सुरुवातीपासून 8वीपासून ते मला 12वीपर्यंत चांगलं मार्गदर्शन केलंय आणि आता जे काही मी आहे, म्हणजे तिथनं पुढं जे शिक्षण असू दे, कुठल्याही गोष्टीमध्ये असू दे, आर्थिक परिस्थितीत असू दे किंवा माझ्या स्वतःच्या फॅमिलीमध्ये पण काही प्रॉब्लेम त्यांनी मला कधी येऊ दिलेला नाही. आता जे काही आहे ते माझ्या घरापासनं ते माझ्या शिक्षणापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी माझ्या बघितल्यात आणि माझं लग्न पण त्यांनीच ठरवलं. चांगल्या ठिकाणी पण माझं लग्न त्यांनीच करून दिलं. सगळ्या गोष्टी ह्या फक्त त्यांच्यामुळे.
एक शिक्षक असूनही वडिलांसारखे तुझ्या
हो, ते वडिलांसारखे म्हणजे मी असं म्हणायला पाहिजे की त्यांनी मला दत्तकच घेतलंय.
अच्छा.
हो. त्यांनी सुरुवातीपासून मला मुलीपेक्षा पण जास्त जीव लावलेला आहे आणि मी त्यांची मुलगीच आहे. त्यांना मुलगी नाही आहे, 2 मुलंच आहेत आणि मीच त्यांची मुलगी आहे.
वा वा वा, खूप छान आहे.
माझ्या आई-वडिलांच्या नंतरनं जर कोण असेल तर मग ते बाबाच आहेत एकमेव.
ती स्पर्धा परीक्षेचा पण अभ्यास करते, गृहिणी असून पण तू सगळं सांभाळून आता स्पर्धा परीक्षा
हो, स्पर्धा परीक्षेचा पण मी करते. आता स्पर्धा परीक्षेचे क्लास वगैरे मी केलेत अगोदरच. त्याच्यामुळे आता मला घरातल्यामुळे काही चालत नाही. पण घरात बसूनच सगळ्या गोष्टी, त्यानंतर मी जॉब पण करते. जॉब करत, घरातलं सगळं हे करत स्पर्धा परीक्षेची पण मी तयारी करते.
अच्छा.
हो.
मग ध्येय काय आहे तुझं पुढचं?
ध्येय माझं हेच आहे की कुठेतरी एक लहान तरी मला नोकरी लागावी, सरकारी नोकरी. जे त्या दिशेने वाटचाल पण चालू आहे, प्रयत्न पण चालू आहेत. सुरुवातीला करत होते तेवढे प्रयत्न तर नाही, थोडेसे कमी पडते, पण आता अजून करणार आहे.
सकाळपासून दिवस कसा उगवतो आणि कसा संपतो?
सकाळी दिवस उगवतो 5:30-6 वाजता. <chuckles> तिथनं घरातली कामं या सगळ्या गोष्टींना दुपार होते. दुपारी कामावर आणि कामावर ऑफिसचं काम सगळं आवरेपर्यंत 9-9:30 वाजतात. तिथनं पुढे घरात येणं 9:30-10ला, तिथून परत घरातली कामं, रात्रीचं 1-1:30ला झोपणं.
म्हणजे बायका म्हटलं की घरातली कामं करा आणि बाहेरही कामच करा.
घरातली पण कामं, बाहेरची पण कामं आणि त्यातनंच थोडंसं कामावर असतानाच वेळातला वेळ काढून बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्या.
बरं. तुझं निकनेम काय?
ताई.
ताई. आवडता रंग?
गुलाबी.
नवऱ्याने दिलेलं पहिलं गिफ्ट?
नाही आठवत. <chuckles>
नाही आठवत. आवडतं ठिकाण फिरण्याचे?
मालवण.
कोल्हापूर की परभणी?
कोल्हापूर.
बरं. बोलली याबद्दल मनापासून आभार.